हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर का हो भाऊजी इथं बसल्या बसल्या गेलाय? तर कोण आलाय बघा. हो भाऊजी, म्हणजे गाडी आली. हो का, या मायली की आहे का तिघी जण? हो का कसे झोपले ते दिसत का नाही काय दिसा ना? थांब दाखवते, आतमध्ये दाखवते. बारा वाजले त्या बारा तरी झोपले तेच. कसं काय करावं आणि कसं नाही. कवा आता यांच्या झोपी होतेल्या कवा नाही काय माहित नाही. तर आमची चकुली राहिली तिकडं सोनू मावकड तिच्या. बघा बघा भाऊजीच्या आता अंगातले कपडे ती धुती मळले ती जरा.
हं? काय करायचं
हम्म
घाण झाली म्हणून.
गंध झाले ते आता धुती.
हम्म.
तर आता ते चालले ते पंढरपूर मध्ये.
जावा की तुम्ही बी.
मी पण
या फिरून जाऊन गाडीवर मस्त पैकी बसा, यायला फिरून या, फिरून या.
नग मला मला का माहिती ना ना जाऊन जमत का
काम करून जायचं, काम करून जायचं.
मग ते दवाखान्यासाठी चालले ती या
या डॉक्टर कांबळे.
कांबळे डॉक्टर कड जाते आता भाऊ भाऊ माती ओढून.
काय झालं कोणाला?
ही एक आम्हाला पैशाला सारखं ताप देते बघा काका. तर काय करावं काय नाही. दूध झाले की.
झाले ना पगार?
तूप कधी आणताय काका नेमकं तूप?
उद्याही तयार कमी आहे जरा.
किती अर्धा किलो तर झाले का आता? मग त्यांना तर घेऊन त्यांना तर घेऊन जाऊ द्या.
आयला काय झालं काय परत चौकशी.
हम्म मग ते आता गावाला चालली ती या.
बरं बरं फोन करतो. बरं बरं चालतंय.
मग या घेऊनच या.
मालकाला काय, मालकाला घ्या व्हिडिओ.
घ्यायचं की मालकाला बी.
पैसेवाला एक कोटीचा मालक आहे.
बघा एक कोटीचा मालक आहे बघा. का शेतकरी असते का भटीवाली कुटी असते ती?
बघा, ही चार कोटीचा मालक आहे आणि फाटके कपडे घालतो बघा.
हा आणि फडका कपडे.
चार कोटीचा मालक आहे बघा. ह्याला ह्याला लावा, ह्याला लावा.
काय करायचं काय नाही बाबा.
ए, आमरो आमरो ये, तुम्ही घेऊ नका लय.
तर सगळे नाना ढेकर टाकले ते यावं काय करायचं आणि काय नाही. सगळ्या इटा होत्या का नाही?
आता ढेकळाला काय करावं आता? मिशन आणावं का बोगा करायचं ढेकळाची?
चला तुम्हाला दाखवते. इटा टाकले ते त्याच्या खाली सगळ्या. आपल्या कच्या इटा होत्या का ते सगळं आता टाकले रिकाम.
हा, हा. तर काय आता ते काय रिकामं जाईल सगळं माहिती. ए या इकडं
बघा या आमचा बाबासाहेबाचा वाघ
बाई. बाई एवढा आम्हाला गाडा घेऊन लागला.
कुठं
एकच आहे बघ, दुसरं झालं.
लका दाखव की बाबासाहेब, मी तुझ्या माग फिरती.
बाबासाहेबान म्हण की दिलं रे.
तवर दिल धडका हे गाणं आलं बघा बा नानाचं तवर.
काय करता? हॅलो,
तर आता नाना मला मला म्हणते ते एवढं गाडा घेऊ लागा.
हा कार दादा
तर काय करायचं आता बघू आता घेऊ लागती टाकू लागते.
वर बाळा व कार दादा लवकर आहे नाही काय?
जरा आपल्या इथं ताल घालाय आले ते. ताल म्हणजे हे जेसीबी आली या, त्यामुळं माती आपली लेट झाली आहे. दिवस चमकते डोळ्यावर. आणि ते बसले तिथं, ते बसले तिथं, आपलं ते सांगावं लागतं या. तर अशी ताल घालते ते, म्हणजे ताल घातली म्हणजे आपलं उरकतंय कना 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 माती वाढायला. तसं म्हणल्यावर लय खांदावं आणि तीन लागतंय. अशी जेसीबीनं मोकळं केलं का ना मग हे होतंय. तर चला चाललंय त्यांचं काम. तर आता त्यांची ती बुस आणून देतील, मी टाकते, मी परत वरती माती. तर का तिथं मला मालक उभा राहावा म्हणत होतं, तो का तिथं मध्ये कुठं दिसना ते बे दिसताय का नाना?
हम्म दिसतंय दिसतंय.
हो का हो का हो का हो का लय शेंडाला गेले ते आता. <laughs> ताई आल्या बरं त्यांचं त्यांचं काम करून.
हाय अजून हाय किती जेसीबी आलाय, माती उकरायला लागलाय.
आता हाय काय?
मला भांडी घासते विचारायची,
हम्म ते होय होय,
अजून स्वयंपाक करायचा, ती भुसा टाकायचा. हाय लय काम आहे अजून, एवढ्यातच नाही,
तेवढ्यातच नाही उरकत.
लय काम आहे.
तर आमच्या राधाताई जरा आजारी पडले ते, हो का रातभर जागरण केले आणि झोपले ती. काय करावं काय नाही. ताई उठ की ताई. तर त्यांना दवाखान्यात न्यायचंय, कावेला न्यायचंय. कावे आंघोळ ती कर जा की जा.
कपडे नाही ते आणले.
हम्म तर छकुली करते आंघोळ बाहेर. <laughs> आंघोळच करते म्हणते, चकली राहिली तिकडं.